ये है विदर्भ का नागपुर केंद्र। दस बजकर अट्ठावन मिनट हो रहे हैं। अब सुनिए मराठी में मुख्य समाचार।
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मिशन ग्रीन स्टीलमध्ये महाराष्ट्र सर्वात मोठी भूमिका बजावेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. मुंबईत स्टील महाकुंभाचं उद्घाटन काल केल्यानंतर ते बोलत होते. दरम्यान नवीन उद्योग उभारणीसाठीचे परवाने कमी करून वेळेची बचत करावी असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. मुंबईत याबाबत घेतलेल्या बैठकीत बोलताना जलद आणि सुलभ परवाने देणारं उत्कृष्ट उदाहरण देशासमोर ठेवण्याचं आवाहन त्यांनी संबंधित विभागांना केलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांना केवायसी प्रक्रिया सुलभपणे पूर्ण करण्यासाठी ई केवायसी सुविधा देण्यात आली आहे. लाभार्थी महिलांनी दोन महिन्यात ही प्रक्रिया पूर्ण करावी असं आवाहन महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी केलंय. Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या पोर्टलवर ही प्रक्रिया करता येणार आहे. राज्यातले जिल्हा परिषद अधिकारी, कर्मचारी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या दिव्यांगत्व प्रमाणपत्राची पडताळणी होणार आहे. तपासणी बनावट आणि नियमबाह्य प्रमाणात घेतलेल्यांना किंवा चाळीस टक्क्यांपेक्षा कमी दिव्यांगत्व असणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. राज्यात मोठ्या प्रमाणात वाळू आणि इतर गौण खनिजांचं अनाधिकृत उत्खनन, वापर, वाहतूक आणि तस्करीचे प्रकार वारंवार घडत असल्याचं निदर्शनास येत आहे. महसुलाची तसंच पर्यावरणाची हानी टाळण्यासाठी तसंच अनाधिकृतपणे वाहतूक करणाऱ्या वाहनांचा परवाना निलंबित करण्याचा निर्णय राज्य परिवहन प्राधिकरणाच्या बैठकीत घेण्यात आलाय. वाळू आणि इतर गौण खनिजांचे अनाधिकृत उत्खनन करून अवैधपणे वाहतूक करणाऱ्या वाहनांवर पहिल्या गुन्ह्यासाठी पुढील तीस दिवसांपर्यंत परवाना निलंबित आणि वाहन अटकावातून ठेवण्याची कारवाई करण्यात येते आहे. छत्तीसगडवरून नागपूरच्या दिशेने जाणाऱ्या तीन वाहनात तब्बल चाळीस गोवंश भंडारा जिल्ह्यात आढळून आले. या जनावरांना गोशाळेत पाठवलं असून पुढील कारवाई सुरू आहे. नवरात्र उत्सवाला परवापासून प्रारंभ होतो आहे. तुळजापूर इथं तुळजा भवानी संस्थानाच्या वतीनं या काळात नऊ दिवस नऊ महिलांचा सन्मान केला जाणार असल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं. आशिया करंडक क्रिकेट स्पर्धेत काल झालेल्या चुरशीच्या सामन्यात भारतानं ओमानचा एकवीस धावांनी पराभव केला. प्रथम फलंदाजी करत भारतानं एकशे अठ्ठ्याऐंशी धावा केल्या. मात्र ओमानचा संघ वीस षटकात चार बाद एकशे सदुसष्ट धावा करू शकला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.